आकल्प आयुष्य व्हा आई, आपला कमी करून घ्या. प्लेन करा थोडा, थोडासा थोडासा नॉर्मल ठेवा.
बोला तुम्ही, बोला जाता.
Hello hello. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा नभो कवने काळे ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकासी कल्पनेची बाधा नभो कवने काळे ही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तया असावे कल्याण नामा म्हणे तया असावे कल्याण ज्यामुखी निधान पांडुरंग कल्पनेची बाधा नहो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा नहो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. समचरण सरोजम सांद्र नीलांबुधाभम जघन निहित पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे या.
दुसरे चरण संतांचे या. दुसरे चरण संतांचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका
बाबाजी सद्गुरुदास तुका बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्याउच्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवो सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा
आ
ओम नमो ज्ञानेश्वरा
ज्ञानेश्वरा
ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा
आ करुणा करा या दयाळा करुणा करा या दयाळा करुणा करा या दयाळा
करा या दया तुमचा अनुग्रह लादलो
लादलो तुमचा
तुमचा अनुग्रह लादलो करुणा करा या दयाळा करुणा करा या दयाळा करुणा करा या दयाळा तुमचा अनुग्रह लादलो लादलो तुमचा अनुग्रह लादलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. नमो विशद बोध विद्या विद्यारविंद प्रबोधा पराप्रमे प्रमदा विलासिया नमो संसार तमसूर्या परिमित परमवीर्या तरंतर तुर्या लालन लीला नमो जगदखिल पालना मंगलमणिदाना सज्जनवन चंदना राजलिंग नमो चित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुती गुण समुद्रा मनोनुता तुमचा अनुग्रह गणेशु जो घेईया पुला सौरसु सरस्वती प्रवेशु बालकानाती जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार.
स्मरण विद्येचे अधिकरण श्री वंदो श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार.
सद्गुरु श्रीपाद बाबा संत रामदास
बाबा की जय, बाबा की जय, साहेब की जय, महाराज की जय.
सद्गुरु आई साहेब सद्गुरु भर्तरीनाथ महाराज. आता वंदीन रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोका टाळ मृदुंग श्रोते देखा तया नमन माझे दंडवत.
कीर्तने उभी होती
ऐसे नमन करोनी ऐसे नमन करोनी सकळा हरी कथा बोली बोबड्या बोला अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामावणे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सकळा हरिकथा करुणी सकळा हरिकथा विठ्ठल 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 विठ्ठल
आकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा नहो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त जगतवंदने जगद्गुरु संप्रदायाचा लौकिक संप्रदायाचं सौंदर्य संप्रदायाचं प्रेम प्रत्यक्ष प्रेम अवताराला आलेलं पंढरपूर निवासी श्री संत भगवंताचे लाडके भक्त श्री संत नामदेव महाराज यांचा चार चरणाचा अतिशय गोड असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत नामदेव महाराज या ठिकाणी या अभंगाच्या माध्यमातून ज्यांच्याबद्दल बोलतायत ते हरिदास आहेत. नामदेव महाराजांचा कळवळा बघा, जसं एखाद्या आईचं अंतकरण आपल्या लेकराविषयी तळमळत राहतं, सदैव त्या आईला आपल्या लेकराची आस आस असते. तुका म्हणे माता वाहे तानुल्याची चिंता, तुका म्हणे व्याप्ती, तुका म्हणे मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती.
करिला भावेन
या न्यायाने संत नामदेव महाराज हरिदासांबद्दल बोलतात. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, कुणाच्या कुळाला म्हणतायत? माझी या सकळा हरीच्या दासा.
हरीच्या दासा.
इथं पामराचं पामरासाठी म्हणत नाही, इथं सर्वसामान्यांसाठी म्हणत नाही, इथं समजा कुठल्याही प्रकारे समजा आताच माळा टाकली व त्याच्यासाठी म्हणत नाही, किंवा माळा टाकायची त्याच्या मनात इच्छा आहे व त्याच्यासाठी म्हणत नाही. माऊली महावैष्णव या ठिकाणी संत नामदेव महाराज जे बोलतायत ते हरिदासांबद्दल बोलतायत. माझी या सकळा हरीच्या दासा. कारण का संत नामदेव महाराजांचं ज्या या बोलण्याच्या मागचा जो दृष्टिकोन आहे, जो विशाल आपलं अलौकिक अशा प्रकारचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी नामदेव महाराजांनी या अभंगाच्या माध्यमातून त्या अभंगाला जी सुंदरता दिलेली आहे त्या सुंदरतेच्या माध्यमातून संत नामदेव महाराज म्हणतात की बघा, माझ्या हरिदासांना, माझ्या भक्तांना की ज्यांनी मात्र परमार्थाचा मार्ग भक्तीच्या प्रांगणात पाऊल ठेवल्यानंतर उत्तीर्णतेला जे आले त्यांच्याबद्दल बोलणं आहे. कोणाबद्दल बोलणं आहे? पामराबद्दल नाही. जे भक्तीच्या प्रांगणात उत्तीर्ण झाले, ज्यांनी भक्तीच्या प्रांगणामध्ये येऊन स्वतःचं सुख शांती समाधान ध्येय गाठलंय, त्या हरिदासांबद्दल अंतकरणपूर्वक संत नामदेव महाराज या अभंगातून वर्णन करतात. त्यांना मात्र काय होऊ दे देवा पांडुरंगा, अरे नजर लागेल. जशी एखाद्या आईचं एकदम सुंदर गोमट बालक असतं का नाही, त्या बालकाला नजर लागते कोणाची कोणाची नाही का. म्हणून त्या भक्ताला, त्या हरिदासाला नजर लागू नये, त्याला त्याचं आयुष्य वाढवून दे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा. जे उत्तीर्णताला आलेत ना त्या सगळ्या साधकांना, सगळ्या मुमुक्षुजनांना, ज्यांना अंतकरणपूर्वक देव प्रिय वाटतो ना, अशा सगळ्या हरिदासांना माझी या सकळा हरीच्या दासा पांडुरंगा ऐक ना बाबा, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. यांच्या मनामध्ये चांगली कल्पना, वाईट कल्पना, संकल्प, विकल्प, अनेक प्रकारची द्विधा, अनेक प्रकारची द्वैत, अनेक प्रकारची संकल्पना, त्याच्या त्यांना अडकू देऊ नको. याच्यापेक्षा परमार्थ कितीतरी योजन दूर आहे बाबा. आणि म्हणून की बाबा यांना त्या बाधा, ती जी कल्पनेची बाधा आहे ही यांना होऊ देऊ कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कुठल्याही एखाद्या काळामध्ये सुद्धा यांना होऊ देऊ नको.
नको.
ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा. आयुष्यभर परमार्थ केला, आयुष्यभर आयुष्यभर परमार्थ जरी केला पण थोडासा अभिमान हृदयाच्या ठिकाणी राहून गेला का नाही, हा थोडासा स्वार्थ जर जीवनामध्ये हृदयाच्या ठिकाणी राहून गेला का नाही, आयुष्य संपून जातं टाळ वाजवता वाजवता, पण जीवनात साधुता प्रवेश करत नाही. स्वार्थ आणि अभिमान या दोन गोष्टींचा त्याग जीवनात घडतो, त्यावेळेला साधुता प्रवेश करते. आणि म्हणून नामदेव महाराजांना म्हणावं लागलं की दादा अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकाशी, कल्पनेची बाधा न हो कवने काढी, ही संत मंडळी सुखी असो. आई शांत करणं येते. आईला असं वाटतं, जसं एखाद्या आईला असं वाटतं की आपल्या लेकराला कोणाची नजर लागू नये, त्याने केलेला जो अट्टाहास आहे, त्याने केलेला जो संघर्ष आहे तो वाया जाऊ नये. आयुष्यभर करून सुद्धा वाया जातो. तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी ज्ञान गर्व होय ताटा, शिकल्या बोलाचा धरसील ताठा, आणि तरी जासी वाटा यमपंथी. ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा आयुष्यभर करून जर वाया जाईल, त्याच्याकरता जर त्याच्यामध्ये भगवत कृपेने, संत कृपेने जर त्याच्यामध्ये बदल झाला, परिवर्तन झालं, तर तो जीव या भक्तीच्या प्रांगणात जिंकून जातो. आणि जिंकण्याकरता आलोय. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर, येर काय ते बापुडे कीर अहंकाराची घोडी. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात की बाबा सर्वात एकच सोपा पर्याय, सगळं सगळं करण्यापेक्षा संकल्प विकल्प कल्पना आणि अकल्पना अनेक पद्धतीत जाण्यापेक्षा नामदेव महाराज म्हणतात की बाबा तुम्हाला जर या सगळ्या गोष्टींचा जर पासून निवृत्त व्हायचं असेल, तुमचा एक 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 म्हणजे एकच अशा जीवनातला निर्णय असावा. नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण. कोणाचं?
जा
कोणाचंही नाही, कोणाचं नाही, असावे म्हटलं शब्द बरं का. नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. हा, ज्याला परमेश्वराच्या नामाचा चाळा लागलाय. हा, कल्पनेची बाधा नहो कवने काढी, ही संत मंडळी सुखी असो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जवळजवळ कीर्तन संपलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सज्जनो, चांगला जर पाहिजे मुठभर साखर खादी काय आणि पहाडभर खादी काय, हा जो अभंगाचा अर्थ याच्यातलं थोडंसं बी असं कानाकोपऱ्यात जरासं बी समजणं कीर्तन सार्थक आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
आजही समजा चांगला बारकाईने विचार, आपण हजारोनी कीर्तन नाही ऐकले का आतापर्यंत? हजारोनी कीर्तन, मग आपला मग काही फरक अजिबात नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज म्हणतात भक्ती मातेचा विस्तार करण्यापूर्वी काहीतरी परिहार द्यायचा तो असा ही चलथान ही पुण्य पावन नगरी आणि या नगरा नगरीमध्ये साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी मात्र अनेक थोरा मोठ्यांचे पावलं लागली आणि पावन झालेले या भूमीमध्ये मात्र साधू संतांचं अवतरण होत असतं आणि त्या पद्धतीने मात्र साधू संतांचा जन्म नाही, त्यांचं अवतरण होतं, प्रगट दिवस असतो. आणि म्हणून त्या भूमीमध्ये तुम्हा आपल्याला मात्र संतांचं ते बीज, संत बीज पलटे नाही, जुग गये अनंत, हर जुग में अवतार धरे फिर संत के संत.
संतन के संत
या न्यायाने मात्र सज्जनो आपण एकत्रित आलो. ब सकाळपासून आपण ऐकतोय बापूजींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हा वैष्णव मेळावा आपण साजरा करतोय, पण तसं नाहीये, हा दृष्टिकोन तसा नाहीच आहे. चांगला जर विचार केला ना, याच्या मागे फार मोठे व्यापक दृष्टिकोन आहे. कुठलं तरी निमित्त असावं लागतं कार्यासाठी आणि ते निमित्त घेऊन मात्र त्या ठिकाणी कार्याला उभं राहावं लागतं. प्रपंच म्हटला, समाजाची व्यवस्था म्हटली की निमित्त असावं लागतं. मुलाचं बारसं ठेवा कीर्तन, कुणाचं दसवा आहे ठेवा कीर्तन, सत्यनारायणाची पूजा ठेवा कीर्तन, निमित्त असावं लागतं. तसं बापूजींचा वाढदिवस हा निमित्त आहे आणि त्या निमित्ताच्या पण उद्देश मात्र काय, विश्वबंधुत्वाची भावना. मला मिळालेलं सुख तळागाळापर्यंत असलेला चुल्या चुलीजवळ भाकर टाकणारी माझी ताई असो, माझे दादा असो, काबड कष्ट करणारे प्रत्येकापर्यंत ते कैवल्य सुखाचा जो प्रसाद आहे गुरूंचा, जिव्हाळ्याचा, ओलाव्याचा, प्रेमाचा, तो प्रसाद प्रत्येकाच्या हृदयापर्यंत जावा एवढाच उद्देश आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि म्हणून आजचा दिवस सज्जन हो, चांगला जर बारकाईने विचार केला भागवतामध्ये बघा आलाय विचार त्याचा, कपिल आणि देवहूती संवाद आहे. काय त्या संवादातून देव आई देवहूतींना काय प्राप्त करून घ्यायचं होतं आपल्या लहानच्या बाळाकडून, हेच अनेक जन्म झाले रे बाळा, अनंत जन्मापासून दुःख भोगते, पण हृदयाला कुठेतरी समाधान नाही. आणि म्हणून बाळाने बसावं व्यासपीठावरती आणि आईनं बसावं समोर. आणि देवहूती माता विचारते, सांग ना आई, तू आई आहेस, माझी जननी आहेस, मी कसं काय सांगू, ते मला सांगू नको. कारण कर्दम आणि देवहूती यांनी मात्र नऊ कन्या ऋषींना दिल्या आणि भयंकर असं व्यापक अशा प्रकारे या सृष्टी निर्मितीच्या कार्यामध्ये त्यांनी सहयोग केला. एवढंच नाही, दहावा अवतार प्रत्यक्ष भगवान परमात्म्याला घ्यावा लागला आणि देवहूती आईला याच नाण्याचा उपदेश करावा लागला. असे कपिल मुनींचा अवतार, कपिल मुनींचा आज मात्र पुण्यतिथी आहे, पुण्यस्मरण आहे. हे दुसरं कारण आहे. तिसरं कारण काय आहे?
माईकच्या जवळ बोला असं म्हणा.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तिसरं कारण काय होतं? हा, मकर संग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला,
आता एक जण आला म्हणे, बाबा तिळगुळ ज्ञान गोड गोड बोला. म्हटलं मी इथला कौडचे गोड कोणले बोला चांगलं पडत. हा, जो कायम असा डाव ठेवत ना, हा त्याला सांग भाऊ गोड बोल रे, जरासा चांगलं बोल रे, अरे माणूस ना जन्म होणार तू रे, हा वय होई ना तुने, हा बोल ना जरा चांगलं ते बोल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे व्हावे. ज्ञानोबाराय म्हणतात साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. काही काही असं बोलतस ना दुसरा माणूस पक्ष वाद होई जावाल करस. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, आणि म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड, तीळ आणि गुळ यांचं सममिश्रित त्या ठिकाणी होतो. तीळ आणि गुळ याचं सममिश्रित म्हणजे हा तीळ म्हणजे एक साधारणतः आपण जर असा विचार केला, तीळ म्हणजे नाम आणि गुळ म्हणजे प्रबोध.
असं आपण घडीभर त्याचा अनुवाद करून पाहूया बरं, जमतंय का बघा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
संतांच्या प्रांगणात जीव आला की त्या ठिकाणी अनेक कर्म प्रारब्ध संचित क्रियमान अनेक पद्धतीचं मात्र त्या ठिकाणी गडगंज असं प्रारब्ध घेऊन तो जीव जन्माला येतो. आणि जन्माला आल्यानंतर त्याच्या ठिकाणी चव असते खरी जीवत्वाची, जीवत्वाची चव असते खरी, पण त्याला गोडवा नसतो, नाही का. मग संतांच्या संतांना शरण गेल्यानंतर त्या ठिकाणी जीवत्वाला मात्र तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया. त्या जीवत्वाला त्या ठिकाणी काय होतं, जीव पण येतं. ज्या जीवाने जर शरणांगतीला जीव आला संतांना, हा तर काय होतं, साधू बोध झाला नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभव.
नुरोनिया ठेला ठाईच मुराला
म्हणजे तीळ देव तिळी आला, तिळा एवढे बांधुनी घर आत राहे विश्वंभर. हा नाही का. मुंगी उडाली आकाशी तिने गिळिले सूर्यासी, थोर नवलाव झाला वांझे पुत्र प्रसवला.
तिने ग्रास वांजे.
देव तिळी आला, तिळी देव तिळी आला. हा अशा पद्धतीने महाराज म्हणतात की मात्र तीळ म्हणजे जीवाने शरणागती करणं, त्याला नाम नावाचा प्रसाद प्राप्त होणं, बरोबर.